लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हातकणंगले तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिन उत्साहात साजरा. जागतिक ग्राहक दिन हा ग्राहकांच्या हक्कांची जाणीव करून देणारा महत्त्वाचा दिवस आहे. यंदाचा ग्राहक दिन पंधरा मार्च रोजी शासकीय सुट्टी असल्यामुळे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय हातकणंगले येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्राहक, दुकानदार आणि शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यानंतर तहसीलदार श्री सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे व मार्गदर्शन कार्यक्रमासाठी जिल्हा तक्रार निवारण आयोगाचे समन्वयक ॲडव्होकेट श्री दत्तात्रय देवकाते यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री उल्हास लेले यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मोलाचे मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट दत्तात्रय देवकाते यांनी ग्राहकांच्या हक्काविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की ग्राहकांनी आपल्या हक्काची जाणीव ठेवून खरेदी करावी. वस्तूंच्या गुणवत्तेची खात्री करणे आणि योग्य किंमत मिळते का हे तपासणे आवश्यक आहे. श्री उल्हास लेले यांनी मोबाईलच्या युगातील ग्राहक जागरूकतेवर भर दिला. त्यांनी सांगितले, आजकाल ऑनलाईन खरेदी आणि डिजिटल पेमेंट वाढले आहेत. त्यामुळे ग्राहकांनी अधिक सतर्क राहणे गरजेचे आहे. आपण घेतलेल्या वस्तूंचे मूल्य, गुणवत्ता आणि हमी यांची खात्री करूनच खरेदी करावी. ग्राहकांनी आपल्या हक्कांची जाणीव ठेवून व्यवहार करणे गरजेचे आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांनी ग्राहक जागरूकतेविषयी महत्त्वपूर्ण विचार मांडले. त्यांनी जपानमधील वृत्तपत्र विक्रीचे उदाहरण देऊन प्रामाणिकपणाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की ग्राहकांनी सदैव सतर्क राहून व्यवहार करावेत आणि फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण करावे. कार्यक्रमाचे स्वागत महसूल सहाय्यक श्री बाळासाहेब कागलकर यांनी केले, तर प्रास्ताविक धान्य दुकानदार श्री आप्पासो येडगे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी पुरवठा अधिकारी श्रीमती सुरेखा पोळ यांनी आभार मानले. यावेळी गोदाम व्यवस्थापक श्रीमती तेजस्विनी पाटील, हातकणंगले धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष श्रीपती पाटील, उपाध्यक्ष प्रदीप खोसगे, सचिव राजू पाटील, शरद वाडकर तसेच विलास ठोंबरे, नितीन पाटील, अमोल मांजरे, शिवाजी कोडोली यांसारखे मान्यवर उपस्थित होते. हातकणंगले तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्ताने ग्राहक हक्काविषयी सखोल चर्चा करण्यात आली. ग्राहकांनी आपल्या हक्कांची जाणीव ठेवून योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले. ग्राहक संरक्षण आणि साक्षरता वाढवण्यासाठी अशा कार्यक्रमाचे आयोजन गरजेचे आहे, असा सूर या कार्यक्रमातून उमटला.